सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका शासकीय जिल्हास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धा 2024-25 या सांगलीत Ganpatrao Arwade college of commerce सांगलीच्या मैदानावर खेळवल्या जात आहे. जिल्हास्तरीय 17 वर्षाखालील मुलींच्या कबड्डी स्पर्धेत उत्कृष्ट खेळाच्या जोरावर शांतिनिकेतन विद्यामंदिर सांगलीने प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर 17 वर्षाखालील मुलांचे सामने क्वार्टर फायनलपर्यंत खेळवण्यात आले आहेत. या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभ शुक्रवारी सकाळी लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे मानद सचिव सुहास पाटील सर, सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाह नितीन काका शिंदे यांच्या हस्ते प्राचार्य डॉक्टर SS Shejal, Kasturba Walchand कॉलेजचे प्राचार्य BP Ladgaonkar, प्राध्यापक राहुल चौगुले, मनपा क्रीडा प्रमुख अमजद जेलर यांची उपस्थिती झाले. स्पर्धेचे नियोजन NIS kabaddi प्रशिक्षक प्राध्यापक अभिषेक पाटील आणि क्रीडा शिक्षक प्राध्यापक अजिंक्य पाटील यांनी केले. पहिल्या दिवशी 17 वर्षाखालील 34 मुलांच्या संघाने तर 17 वर्षाखालील 20 मुलींच्या संघाने स्पर्धेत सहभाग घेतला होता. स्पर्धेत उत्कृष्ट खेळाच्या जोरावर शांतिनिकेतन विद्यामंदिर सांगली आणि राणी सरस्वती कन्या प्रशाला सांगलीला यांच्या अंतिम सामना अतितटीत पार पडला. मात्र उत्कृष्ट खेळाच्या जोरावर शांतिनिकेतन विद्यामंदिर सांगली प्रथम क्रमांक पटकावला, तर राणी सरस्वती कन्या प्रशाला सांगलीला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. तर शांतिनिकेतन कन्या शाळेने तिसरा क्रमांक पटकावला आणि चौथा क्रमांक राजमती नेमगोंडा पाटील कन्या शाळा सांगली यांनी मिळवला आहे. विजेता संघातील खेळाडूंनी आणि त्यांच्या शिक्षकांनी मैदानावर जल्लोष करून आनंद साजरा केला. मात्र वेळेअभावी 17 वर्षाखालील मुलांच्या स्पर्धा क्वार्टर फायनलपर्यंतच खेळण्यात आल्या. सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पंचप्रमुख अनिल माने आणि आलम मुजावरसह सर्व पंचांनी स्पर्धा पार पाडण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
आज आमच्या लट्टे एज्युकेशन सोसायटीच्या Ganpatrao Arwade college of commerce Sangli येथे शालेय कबड्डी स्पर्धांचा आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये मुलींमध्ये 20 संघांनी सहभाग घेतला, त्याचबरोबर मुलांच्यामध्ये 34 संघांनी सहभाग घेतला. त्यामध्ये आज मुलींच्या स्पर्धा पूर्ण झाल्या आणि मुलांच्या क्वार्टर फायनलपर्यंत या स्पर्धा या पूर्ण झालेल्या आहेत. हे मुलींमध्ये प्रथम क्रमांक शांतिनिकेतन विद्यामंदिर सांगली, तसेच दुसरा नंबर राणी सरस्वती कन्या प्रशाला सांगली, तिसरा नंबर शांतिनिकेतन कन्याशाळा सांगली व चतुर्थ राजमती नेमगोंडा पाटील कन्या महाविद्यालय सांगली या संघाने पटकावला. या स्पर्धेसाठी आमच्या लट्टे एज्युकेशन सोसायटीचे मानद सचिव माननीय सुहास पाटील सर हे उद्घाटक म्हणून आम्हाला लाभले. त्याचबरोबर सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाह नितीन काका शिंदे हेही आम्हाला या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी लाभले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये पंचप्रमुख म्हणून माने सर, अनिल माने सर हे लाभले, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो.